नमस्कार मंडळी, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवाजी पार्क येथे झालेल्या सभेमध्ये पुन्हा एकदा त्यांची एक वेगळी भूमिका मांडली. याच्या अगोदर राज ठाकरे यांनी आपल्या भूमिकेमध्ये सातत्याने बदल केलेत असं निदान ऐकणाऱ्याला तरी वाटतं. राज ठाकरे हे मान्य करत नाहीत की ते भूमिका बदलतात, पण महाराष्ट्रातील लाखो करोडो जी सर्वसामान्य जनता आहे तिला मात्र राज ठाकरे आपल्या भूमिका बदलतात हे वारंवार वाटत आलेलं आहे. आणि हे सत्य आहे मित्रांनो, हे सत्य आहे. भले राज ठाकरे मान्य करू दे नको, पण जनतेला काय वाटतं हे मी तुमच्या समोर मांडतो. आता मागे मशिदीवरच्या भोंग्यांचा मुद्दा राज ठाकरे यांनी उपस्थित केला. जर मशिदीवर भोंगे वाजणार असतील तर तुम्ही हनुमान चालीसा लावा असं राज ठाकरे म्हणाले आणि त्यांच्या त्या भूमिकेचं संपूर्ण देशात स्वागत झालं. त्यावेळेस सर्वसामान्याला असं वाटलं होतं की राज ठाकरे हे आता हिंदुत्वाच्या भूमिकेत जाणार आहे. मात्र सर्वसामान्याची ही कल्पना फार काळ टिकली नाही, कारण मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये राज ठाकरे यांनी चक्क कुंभमेळ्यावर टीका केली आणि त्यावेळेस सर्वसामान्य जनतेचा असा समज झाला की आता राज ठाकरे हिंदुत्वाच्या भूमिकेशी फारकत घेणार. ही जी त्यांनी घेतलेली फारकत होती याबाबत राज ठाकरे काय बोलतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. पण राज ठाकरे यांनी चक्क आपल्या त्या भूमिकेचं स्पष्टीकरण शिवाजी पार्क येथील सभेमध्ये केलं. राज ठाकरे म्हणाले की मा-, माझा कुंभमेळ्याला विरोध नाही, पण नद्यांचं पाणी प्रदूषित होत आहे, देशभरातल्या नद्या प्रदूषित झालेल्या आहेत, तिथे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. खरं म्हणजे राज ठाकरे यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीने मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी यांनी आणलेलं गंगाजल आणि त्यानंतर आपण हट म्हणालो हे गंगाजल आपण पिणार नाही, त्यानंतर राज ठाकरे यांनी केलेले अंगविक्षेप हे सर्वसामान्य हिंदूंना आवडलेलं नाही. कारण गंगा कुंभमेळा हा सर्वसामान्य हिंदूंच्या आस्थेचा विषय आहे आणि ज्या वेळेस राजकीय पक्ष चालवायचा असतो त्यावेळेस सर्वसामान्यांच्या आस्थेला विरोध करायचा नसतो मित्र, कारण राजकीय पक्षाचं ध्येय हे जनतेची मतं मिळवणं असतं.
तसंच जनतेमध्ये जास्तीत जास्त लोकप्रिय होणं असतं. जर एखादा पक्ष जनतेमध्ये जास्तीत जास्त लोकप्रिय झाला तरच तो भविष्यातील निवडणुकांमध्ये मतं मिळवू शकतो. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे राज राज ठाकरे यांनी काढलेला राजकीय पक्ष आहे आणि त्यामुळे लोकांच्या आस्थेचा विचार करून, त्यांचा आदर करून काही गोष्टी बोलायच्या नसतात मित्रांनो, काही गोष्टी बोलायच्या नसतात. आणि ते राज ठाकरे सहज टाळू शकले असते. बाळा नांदगावकर यांनी गंगाजल आणून दिलं, राज ठाकरे यांनी त्याला हट म्हटलं. हे जर राज ठाकरे बोलले नसते तर कोणाला कळलंही नसतं. पण राज ठाकरे बोलून गेले आणि त्यांनी देशा राज्यातील देशातील सर्वसामान्य जनतेच्या आस्थेला ठेच पोचली आणि त्यामुळे कालच्या सभेमध्ये राज ठाकरे यांच्यावर त्याबद्दल स्पष्टीकरण देण्याची वेळ आली. आता राज ठाकरे म्हणतात की नद्या प्रदूषित आहे, आहे नो डाऊट आहे, पण प्रदूषित नद्या किंवा इतर प्रदूषण याबद्दल जर कार्य करायचं असेल, काम करायचं असेल किंवा त्याबद्दल लोकजागृती करायची असेल तर एखादी सामाजिक संघटना काढायची. सामाजिक संघटनेचं हे काम असतं, त्यांना कुठल्याही मतांची लालसा नसते, मतांसाठी ते काही बोलत नाहीत किंवा करत नाहीत. आणि त्यामुळे राज ठाकरे यांचा मनसे हा पक्ष जर सामाजिक संघटना असती तर राज ठाकरे बोलतायत ते बरोबर आहे. कुंभमेळा आणि प्रदूषित नद्या यांचा संगम किंवा यांचं जोड लावणं हे राज ठाकरे यांनी केलं आणि त्याचा मोठा फटका त्यांच्या पक्षाला बसला, कारण सर्वसामान्य जनता त्याबद्दल व्यक्त होऊ लागली आणि ती व्यक्त होऊ लागली त्यामुळे राज ठाकरे यांना काल त्याबाबत स्पष्टीकरण द्यावं लागलं, स्पष्टीकरण द्यावं लागलं, नाहीतर स्पष्टीकरण देण्याची गरजच नव्हती. पण राज ठाकरे यांनी काल ते स्पष्टीकरण दिलं. त्यामुळे मुद्दा असा आहे की मग मनसे ही सामाजिक संघटना काय एनजीओ म्हणतात त्याला, तशी आहे का? त्यांना मतांची गरज नाही आहे का? कारण मनसेचा सर्वसामान्य कार्यकर्त्या करता जो रस्त्यावर असतो, जो लोकांकडे जात असतो, लोकांना भेटत असतो, त्याला हे ऐकावं लागतं, त्याला लोकांच्या भावना कळत असतात आणि नेमका तो काय बोलतोय हे राज ठाकरे कधीतरी विचारात घेणार आहेत का? कारण त्या सर्वसामान्य मनसे सैनिकाच्या भावना ज्या आहेत त्या त्याच्या नाही आहेत.
त्या जनतेच्या भावना आहेत आणि ते राज ठाकरे यांनी विचारात घेतलं पाहिजे आणि त्यानुसार मग आपली रणनीती ठरवली पाहिजे. पण ज्या वेळेस कुंभमेळ्याबद्दल, गंगेच्या पाण्याबद्दल राज ठाकरे बोलतात त्यावेळेस तो कार्यकर्ता जनतेतल्या प्रतिक्रिया ऐकून व्यथित होत असतो आणि त्याला आपल्या नेत्याला डिफेंड करता येत नसतं, डिफेंड करता येत नसतं मित्रांनो. हे लक्षात घेतलं पाहिजे राज ठाकरे यांनी. कदाचित तो फीडबॅक राज ठाकरे यांना मिळाला असावा आणि म्हणून काल त्यांनी त्याबद्दल स्पष्टीकरण दिलं असावं. पण म्हणतात ना, बूंद से जो गई हौद से नहीं आती, नेमकी ती स्थिती आहे. काल राज ठाकरे यांनी औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उपस्थित केला की कबर हटवा कबर हटवा का म्हटलं जाते. अनेक प्रश्न महाराष्ट्रात आहेत आणि औरंगजेबाची कबर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक आहे. अगदी बरोबर. औरंगजेबाची कबर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक आहे. त्याला स्वराज्य जिंकता आलं नाही आणि तो महाराष्ट्राच्या मातीतच गाडला गेला. पण मित्रांनो, ज्या पद्धतीने ती कबर उभारण्यात आली, तिथे ज्या पद्धतीचं बांधकाम झालेलं आहे, संगमरवरी बांधकाम, एखादी मोठी वा वास्तू तिथे उभी राहिलेली आहे, हे लोकांना खटकते, हे लोकांना खटकते. एक कबर आणि तिथे जसं राज ठाकरे म्हणाले की एक मोठा बॅनर की इथे औरंग्याला गाडला होता, इथपर्यंत ठीक आहे. पण तिथे मोठी कबर उभी राहिली, मोठी वास्तू उभी राहिली आणि इतकंच नाही, त्याच्या आधाराने औरंगजेब याला सुफी संतच म्हटलं गेलं, औरंगजेब हा कसा महान आहे हे सांगितलं गेलं, याबद्दल लोकांना आक्षेप आहे. आणि म्हणून या सगळ्याच किंवा औरंगजेबाच्या ग्लोरिफिकेशनचं प्रतीक ती कबर आहे आणि म्हणून ती कबर नको आहे, हा महाराष्ट्रातील शिवप्रेमी जी जनता आहे तिचा आक्षेप आहे की ती ते ग्लोरिफिकेशन नको आहे, कबर राहू दे, कबर असलीच पाहिजे, पण त्याचं जे ग्लोरिफिकेशन झालेलं आहे, ती जमीन वक्फ बोर्डाच्या ताब्यात गेली आणि एक मोठी वास्तू तिथे उभी राहिली, ते चुकीचं आहे. मंडळी, महाराजांचे अनेक सहकारी, बहिर्जी नाईक असतील, संताजी धनाजी असतील, सोयराबाई असतील, येसुबाई असतील, त्यांच्या समाधी बघा कुठल्या अवस्थेत आहे.
अगदी कळतही नाही तिथे गेल्यावर की ही त्यांची समाधी आहे. आणि या उलट औरंग्याची कबर ही ज्या पद्धतीने उभी करण्यात आलेली आहे याबद्दल आक्षेप आहे. जशी अफजल खानाची कबर उभी राहिली होती आणि प्रतापगड बघायला जाणाऱ्या प्रत्येकाला सांगितलं जात होतं की इथे पहिल्यांदा माथा टेका, याला आक्षेप आहे, याला आक्षेप आहे. आणि तो आक्षेप राज ठाकरे यांनी विचारात घेतला का? राज ठाकरे यां इतिहासाचे चांगले वाचक आहेत, अभ्यासक आहेत, नो डाऊट, त्याबद्दल मला काहीही बोलायचं नाही. पण कुठेतरी लोकभावना विचारात घ्यायला ते कमी पडतायत का, हा मुद्दा आहे. असो, कालच्या सभेमध्ये राज ठाकरे यांच्या भूमिकेबद्दल काय, असा जर एका वाक्यात कोणी मला प्रश्न विचारला की ते हिंदुत्वाकडे गेले आहेत का, की हिंदुत्वापासून लांब गेले आहेत, तर त्याचं उत्तर मला नाही देता येणार. बस, अजून काय सांगू मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.